Love B production and speed pan services प्रस्तुत प्रेमाचं फुलपाखरू पावर्ड बाय आपले सरकार सेवा केंद्र Latur and co powered by Aryan dance studio Latur.
Ram Ram Shamrao Sheth.
हा राम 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 राम. आज सॉरी लयच थंड दिसायले.
होय मालक तुमचाच आशीर्वाद.
हा मग बायकोला आणायला जाणार होतास ना काय झालं त्याचं?
सासऱ्यानं फोन केलता हो.
हा.
पंधरा दिवसाने बायकोला घेऊन जा म्हणला त्याच्यामुळे थांबला.
हा हा मग जायचं की रे आणायला आज झाले वाटतं की पंधरा दिवसाचं.
पर
काय रे पर
पर अं, जेव्हा दारू पित होतो का नाही तेव्हा सासरवाडीमध्ये उधारी केलतो हो.
हा हम्म.
आणि सासरा म्हणला की ती उधारी द्यायचं आणि बायकोला घेऊन जायचं आणि त्यानं अजून म्हणला एक की आजच यायचं आणि आजच बायकोला घेऊन जायचं त्याच्या
मग जावं का सरपंचाकडे आणि घ्यावं का पैसे त्यांच्याकडे?
शामराव हे आपण कुणाला बी मामा बनवत ना पैशासाठी ज्यांना देते का नाही त्यालाच आपण मागताव आणि शामराव तुम्ही आमचे आपले माणसं टायमाला तुम्हीच धावून येता हो त्यांनी येत नाहीत काय दुखलाले का
हा हा. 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 हा तेवढं मात्र खरं आहे बघ. ए अरे असू दे असू दे. मग काय काम करला आज?
मी काय म्हणतो शंभर रुपये द्या की.
हा. हा
मी काय म्हणतो ऐकून तर घ्या शंभर रुपये द्या बायकोला घेऊन जातो तिथून आणतो उधारी बी सारतो आणि सुखाचा संसार करतो बघा.
हा हा बरं.
आशीर्वाद राहू द्या तुमचं.
तुझं कसं आहे शिरप्या माहित आहे का मला काय कळतच नाही बघ. दरी शंभर रुपये घे. आणि बायकोला घेऊन ये आणि नीट राहा दारू बिरू पिऊ नको जा जा.
येतो. हा. हो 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 हो. आणि एक सांगू का?
हा.
अम, या वर्षीचं मतदान मी तुम्हाला देणार बरं का.
हा हा आपल्यालाच करायचं मतदान जा या हा ये जा.
हो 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 हा, येतो येतो.
हा करू करू हो. आता ती योजना आल्यावर बघू की आपण आता. हा <laughs> हा ठीक आहे ठीक आहे चालतंय चालतंय करतो फोन तुम्हाला.
राम राम सरपंच साहेब.
हा, राम राम शामराव काय म्हणता मग?
का ना बा लयच निवांत दिसायला आज.
हा ते चालू आहे जरा योजनेचं काय काय नाही गावात फुटलेल्या का नाही.
हा सकाळी ते शिरप्या भेटला होता हो.
हा.
मला म्हणला बायकोला आणायला जायचं म्हणून दिले शंभर रुपये काढून त्याला.
काय शामराव तुम्ही बी आणि तुम्हीच म्हणत होते की बेवडा विश्वास ठेवायचा नाही म्हणून कसं काय ठेवलं विश्वास तुम्ही?
कसं असते सरपंच साहेब, एखाद्याचा आपल्यामुळे भलं होत असल्यावर काय हरकत आहे? त्याचा जर सुखाचा संसार होत असेल तर आपले शंभर रुपये गेल्याला काय हरकत आहे? आणि हो, तसं बी तुमच्या आणि आम्हाला कुठं राजकारण जमते?
हा?
बघा तेव्हा ते आलं बघा बेवड दारूवाल्याचा सुखाचा संसार करून आला त्यानं त्याचा काय केलं नाही शेवटी.
काय रे शिरप्या, तू बायकोला आणायला जाणार होतास की, आणि तू तर दारू सोडला म्हणलास मला.
शामराव, दारू मी स्मोक सोडीन हो.
हा.
पण दारूने मला सोडायला पाहिजे ना.
आणि तुझं बायको जाणं काय झालं रे तुझं?
पाटील, शामराव साहेबांनी पैसे दिलेत मला. तुम्ही अगोदरांना खूप सेशनेमध्ये काय?
अरे.
आणि माझ्या बायकोसोबत तुमचं काय चालू आहे का? तुम्हाला काय काळजी पडली त्याची?
त्याच्या माय. जा बाबा.
जा, निघालास वाटतं की जा जा रे जा, निघालास वाटतं की.
जात. शामराव.
हा.
ढकलायचं नाही अण्णा सुमा अण्णा ढकलायचं नाही.
ए जा चल निघ.
जा जा.
बसून घ्या तुमच्यात
काय?
ए अरे
राजकारण.
निघ.
तुला
अण्णा सुमा अण्णा.
बघितलं का शामराव ही शिल्प्या कुणाचा टांगा पलटी कर काय सांगता येत नाही बघा आधी माझा केला आता तुमची बारी <laughs> आईला.
बघितलं. हा चला येतो सरपंच साहेब डोकं दुखाले कशी काम बी आहेत माझ्या माग.
हा ठीक आहे ठीक आहे चालतंय बघतो मी बी योजनाचं काय आलंय का बघतो.
ए अरे गजा गजा, अरे उठ, कवाच्यानं झोपलास? गजा उठतोस का आता? किती वेळ झालाय उठना दिलंय ए गजा, ए गजा, अरे उठ रा, किती वाजलेत बघ जरा, कामाधंद्याचं बघ जरा, किती दिवस आहे तर खायचे?
झालं का तुझं सकाळ सकाळी चालू?
वा सकाळ पुण्या वक्ताची सकाळ म्हणालाच.
उगाच गरजा करायला
बघ जरा बाहेर लोकांचे काम धंदे झाले सारे, कुठवर सारे काम मीच करायचं.
ए गजा, आहेच का रे घरात?
अरे माय वंगळ तोंडाचे, या हाय की घरात?
ओ वंचाळा काकू, गजा आहे का घरात?
हाय की, कुठं जाणार आहे ते ना तुमच्या वाणीच फिरताय बोंबलत. आज कुठला हाय दौरा?
अरे ह्या वंचाळा काकूचं तर काय बी असतंय बघ.
माझं कसं काय बी असतं या, जी खरं असतंय तीच बोलते हो मी. आज कुठं कुत्रे माराय जायचे तर?
कुत्रे नाही, प्रेम पत्र द्यायला.
काय म्हणलास तू?
काय नाही, तुमचं तर काय बी असतंय बघा, फिरायला जायचे बाहेर आम्हाला. अरे गजा ऐक, रुपाली जाते आता शेतात, चल जाऊन प्रेमच प्रेमपत्र देऊ.
अरे जाऊ द्या रे, काल तिच्या नादात हात कापाय लावला, हात पाय कापाय लावा आणि बसू आम्हाला घरात खुळा करून.
तसं नाही, कालचं जे प्रेमपत्र आहे का ते आपण लिहिलेलं तेच देऊन टाकू तिला, चल की.
मग? हा. बर.
हा.
थांब, फ्रेश कपडे घेतो. मस्त मस्त जोने आता रुपीकडे जातो मी. रुपी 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 थांबा रा, येऊ द्या.
चाललास का बाबा? बरं हाय, नशिबाना चांगले तसले मित्र भेटले तर आणि फिर त्याच्या नादानं लागू नको रे त्यांच्या नादी सांगलाली तुला काय ऐकत नाहीस जावा कुठं जायचं तिथं जा, काय तोडकाळ करायच्या कर्ज.
राम राम पाटील अहो पाटील, तुम्हाला माहित आहे का आपल्या लातूर लातूर मध्ये काय लय नवीन चॅनल आले म्हणे एक.
राम राम.
अन ते लय गाजला लय की हो.
कोणता रे
अहो ते नाही का ते बारकीचं असते आणि ते प्रेमाचं काय प्रेमाचं नाक थोडा नाही हो ते प्रेमाचं फू
नागतोडा हा अरे तुला ते प्रेमाचं फुलपाखरू म्हणायचं का अरे येड्या बानुबाई, तिथं आपला चॅनल आहे की.
हा तेच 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 आपला आहे?
हा मग?
हा आपलाच असेल.
तू बघा नाहीस का ती?
अ, बघितला हो माझे मित्र मला येऊन सांगायला ते कोणता आहे प्रेमाचं फुलपाखरू प्रेमाचं फुलपाखरू तेच म्हणला ते.
हा आता आपल्याला पब्लिकला तीच सांगायचे तुम्ही बी बघा म्हणून सांगायचं का?
हो सांगू की हो
हे तो सुद्धा आला कॅमेरा.
नमस्कार मंडळी.
तर मंडळी, आमच्या वेबसिरीजचे तुम्हाला नक्कीच एपिसोड आवडले असतील तर आमच्या व्हिडिओला शेअर
लाईक
कमेंट
आणि मंडळी सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, तुम्हाला आमचे एपिसोड नक्कीच आवडले असतील आणि आम्ही तुमच्यासाठी काहीतरी खास आणि विशेष कर करत आहोत त्यामुळे आमच्या चॅनलला असाच प्रतिसाद द्या असंच पाहत राहा आणि म्हणून असाच आशीर्वादही देत राहा.
धन्यवाद.
आर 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 नुसता खतरनाक प्रेमाचं फुलपाखरू.